बहुजन समाजाला, बहुजन समाजासाठी काम केलं अशा सर्वांना मी विनम्र अभिवादन करतो. आज या ठिकाणी संभाजी ब्रिगेडच्या वतीनं जे आंदोलन केलेलं आहे, त्या आंदोलनाला माझा बामसेफच्या वतीनं मी पूर्ण पाठिंबा देतो. आणि हे आंदोलन जे आहे, ते आंदोलन 3.5 टक्क्याच्या घरासमोर झालं पाहिजे होतं. ते आंदोलन आपण रस्त्यावर करतोय. हे आंदोलन 3.5 टक्क्याच्या घरापाशी झालं असतं म्हणजे त्या अनाजी पंताला कळ लागली असती. आणि हे आंदोलन आपण तीव्र केलं पाहिजे आणि त्यांना धडा शिकवला पाहिजे. हे जे न्यायव्यवस्था आहे, ती न्यायव्यवस्था हे बामणाच्या ताब्यात आहे आणि 3.5% बामणांनी हे न्यायव्यवस्थेला गिळंकृत केलेलं आहे आणि त्याच्यासाठी आपण रस्त्यावरची लढाई लढलं पाहिजे. बामसेफ, संभाजी ब्रिगेड हे दोन्ही एका खांद्याला खांदा लावून काम करत आहेत आणि प्रवीणदादा गायकवाड यांच्यावर जे भ्याड हल्ला झाला, ह्या भ्याड हल्ल्याचा मी निषेध करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.